नमस्कार, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज आपण वाळवणाच्या रेसिपीमधील आज तांदळाचे पळी पापड कसे बनवायचे, तर अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारे आणि तेलामध्ये टाकताच चौपट फुलणारे असे हे तांदळाचे पळी पापड कसे बनवायचे, तर तेच आजच्या रेसिपीमध्ये बघणार आहोत. तर बनवायला खूप सोपे आहेत हे तांदळाचे पळी पापड, अगदी झटपट बनतात, कमी साहित्यामध्ये कमी मेहनत, जास्त मेहनत न घेता हे तांदळाचे पळी पापड बनवून तयार होतात. आणि अगदी तुम्ही एक वाटी तांदळाचे जर पापड केले तर ते अगदी एक टोपलं भरून हे पळी पापड होतात. तर त्यासाठी रेसिपी तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघावी लागेल. लहान सहान टिप्स सहित दरवेळेस सारखी मी रेसिपी शेअर केलेली आहे आणि काही महत्त्वाच्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्यासाठी तुम्हाला रेसिपी शेवटपर्यंत पाहावीच लागेल. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग उशीर न करता लगेच रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं बघा, मी मोठ्या वाटीने एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे तांदळाचं पीठ कसं बनवायचं, तर काय करायचं, तांदूळ चांगले दोन तीन पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे, ते चांगले फॅनच्या हवेला दिवसभर सुकवून घ्यायचे आणि गिरणीतून दळून आणायचे. तर तसंच हे मी पीठ बनवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक आपल्याला चाळणी घ्यायची आहे आणि त्या चाळणीमध्ये आपल्याला आता ज्या वाटीने तुम्ही पीठ मोजून घेतलेलं आहे तांदळाचं, तर त्याच वाटीने आपल्याला नंतर पाणी देखील घ्यायचं आहे. आता इथं बघा, मी एक स्टीलची मोठी वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने ही पीठ आपण एक वाटी घेतलेलं आहे आणि ते एका पात्रामध्ये आपल्याला चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कसं तांदळाची कणी वगैरे राहू शकते, त्यासाठी आपल्याला ते चाळून घ्यायचं. आता इथं बघा, हे पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. आता ते मोठ्या एका पात्रामध्ये घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आता इथं बघा, मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. आता एक ग्लास पाणी घातल्यानंतर ते चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स केल्यानंतर पीठ असं हे घट्ट झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला परत अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे. आता इथं पाणी तुम्ही कमी जास्त वापरलं म्हणजे थोडं जास्त झालं तरी काही हरकत नाही. आता बघा, दीड ग्लास पाणी इथं लागलेलं आहे आपल्याला. आता हे मस्त असं हे पीठ आपण मिक्स करून घेतलं आहे, म्हणजे पाण्यामध्ये असं त्याच्या गोटोळ्या वगैरे सगळ्या फोडून घेतलेल्या आहेत. आता हे आपल्याला काय करायचं, हे पीठ रात्रभर भिजत ठेवायचं आहे. आता बघा, दुसऱ्या दिवशी सकाळी बघा, हे रात्रभर पीठ मस्त असं भिजलेलं आहे. असं रात्रभर जर आपण हे तांदळाचं पीठ भिजत घातलं ना, तर त्याने आपण जे पळी पापड बनवणार आहोत तर ते अगदी खुसखुशीत आणि हलके फुलके होतात. आणि दुसऱ्या दिवशी बघा, ते झाकण काढायचं आणि त्याच्यावरचं जे थोडंसं पाणी आहे जे खराब पाणी असं वरी थोडं पिवळसर दिसतं तर ते अलगद आपल्याला थोडं थोडं असं नितळून काढायचं आहे. तर बघा ते अर्धा ग्लास पाणी जे आपण जास्तीचं घातलेलं होतं तर ते पाणी वरचं नितळून काढलेलं आहे. आणि बघा पहा हे तांदळाचं जे पीठ आहे तर ते मिश्रण असं किती छान असं भिजलेलं आहे, असं फुगलेलं आहे. तर चला आता आपण हे मिक्स करून घेतलं आणि गॅस चालू करून इकडे आपल्याला जाडबुडाचं एक पातेलं घ्यायचं आहे. तर जाडबुडाचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि याच वाटीने आपण एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं होतं. आता त्याच वाटीने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आता सुरुवातीला बघा पातेल्यामध्ये सुरुवातीला आपल्याला इथं मी जवळपास आठ वाट्या पाणी घालणार आहे. आता ज्या वाटीने पीठ घेतलं त्याच वाटीने आपल्याला आठ वाट्या पाणी घालायचं आहे. तर मोजून आपण आठ वाट्या पाणी घालणार आहोत. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेलं आहे तर त्याच पात्र्याने आपल्याला आठ पटीने पाणी लागणार आहे. तर आता ह्या पाण्याला बघा खळखळ अशी उकळी आलेली आहे आणि आता या पाण्यामध्ये आपल्याला पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे, म्हणजे सॉरी फुल सोडा घालायचा आहे, त्यालाच आपण पापड खार देखील म्हटलं जातं. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता इकडं बघा पाण्याला उकळी आलेली आहे आणि इकडं दुसऱ्या गॅसवर सुद्धा मी एक कप तांब्यामध्ये पाणी उकळायला ठेवलेलं आहे. कारण कसं हे मिश्रण जर जास्त घट्ट झालं तर आपल्याला परत पाणी मग गार घालण्याच्या ऐवजी आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी पाणी इकडं गरम करायला ठेवलेलं आहे. आता बघा पाणीला उकळी आल्यानंतर जे आपण हे पीठ होतं तांदळाचं भिजवलेलं तर ते काय करायचं थोडं थोडं घालायचं आणि ते या पाण्यामध्ये ते मिश्रण आपल्याला थोडं थोडं घालून असं हटून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये गोटोळ्या अजिबात होऊ नये त्याच्यासाठी आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आणि जसजसं हे आळल की नाही तांदळाचं पीठ आपण जे हे हटलेलं आहे तर ते जसजसं शिजेल तस तसं या पिठाला काय होईल जास्त असा दाटसरपणा येतो, घट्ट होतं. आता हे सुरुवातीला आपल्याला पातळ वाटत आहे आणि थोडंसं हे आळायला सुरुवात झाली की मग जास्त घट्ट वाटतं. आणि जर तुम्हाला जास्त जर घट्ट वाटत असेल तर नंतर आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला एक ते दोन वाट्या पाणी घालायचं आहे. तर एकदमच परत पाणी जास्त घालू नका. आता तुमचं तांदळावर अवलंबून आहे, तर कोणत्या तांदळाला आठ पटीने पाणी लागतं, कोणत्या तांदळाला दहा पटीने पाणी लागतं, तर त्यानुसार काय करायचं, अगोदरच आपल्याला पाणी ठेवतानाच काय करायचं, सात ते आठच वाट्या पाणी घाला आणि कधी कधी जर जास्तीचं पाणी लागण्याची शक्यता जर वाटली तर मग काय करायचं, गरम पाणी करायला ठेवायचं दुसऱ्या गॅसवर आणि उकळतच पाणी आपल्याला गरमच पाणी याच्यामध्ये वापरायचं आहे. जर तुम्ही थंड पाणी जर वापरलं ना याच्यामध्ये नंतरचं एक्स्ट्राचं पाणी, तर मग त्याने काय होईल, आपण जे पळी पापड बनवणार आहोत तर त्याला तडा जातात. आता इथं मला काय होतं बघा, जास्तच असं हे मिश्रण जास्तच घट्ट वाटलं तर मी परत काय करते, जे पाणी आपण इकडं गरम करायला ठेवलेलं आहे तर त्यातलं मी परत मला थोडीशी शक्यता वाटली म्हणजे पाण्याची गरज वाटली तर मी परत एक वाटी पाणी ऍड केलेलं आहे. तर इथं नऊ वाट्या पाणी झालेलं आहे. तर पाहू शकतात मला मिश्रण आणखी थोडंसं घट्टच वाटत आहे. तर मी परत बघा एक वाटी पाणी ओतलेलं आहे तर बरोबर हे दहा पटीने आपलं पाणी झालेलं आहे. म्हणजे एक वाटी तांदळासाठी आपल्याला दहा वाट्या पाणी लागलेलं आहे. तर दहा वाट्या पाणी हे परफेक्ट प्रमाण म्हणजे अचूक प्रमाण आहे. जर तुम्ही तांदळाचं पीठ ग्लासाने घेतलं किंवा छोट्या एखाद्या डब्याने घेतलं किंवा एखाद्या पात्राने घेतलं तर त्याच पात्राने आपल्याला पाणी देखील दहा पटीने लागणार आहे. पण आपल्याला जेव्हा आदन ठेवायचं आहे तर तेव्हा तुम्ही दहा पटीने पाणी घालू नका, थोडंसं एक किंवा दोन पात्र कमी होता आणि नंतर गरम करून होता. जर जास्तच मिश्रण जर पातळ झालं तर नंतर मग काहीच करता येत नाही. जर तुम्हाला गरज वाटली ना तर पाणी तुम्ही गरम करून घालू शकतात. आता इथं बघा मिश्रण मस्त असं आता जवळपास हे आपल्याला जवळपास वीस ते बावीस मिनिट हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे आपण हे तांदळाचे पळी पापड बनवत आहोत आणि तांदळाचे पळी पापड बनवायचे म्हटलं की हे मिश्रण आपल्याला जवळपास अर्धा तास हे मिश्रण शिजवून घ्यावं लागतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे मिश्रण शिजवून घेणं हे खूपच महत्त्वाचं आहे. इथंच तेवढी आपल्याला मेहनत घ्यायची आहे आणि तेवढी मेहनत घ्या, नाही तर मग तांदळाचे पळी पापड हे काय होतात, चिरले जातात आणि त्याला तडा जातात. तुम्ही हे मिश्रण जितकं शिजवताल ना तितकेच पापड तुमचे छान येणार आहेत. आणि आता मिश्रण इथं मस्त शिजलेलं आहे तर मी तुम्हाला चमच्यावर घेऊन सुद्धा दाखवते की मिश्रण बघा कसं आपल्याला पाहिजे आहे. जास्त पातळ नको आहे आणि जास्त घट्ट पण नको आहे. आणि आता बघा गॅस मी बंद केलेला आहे. आता पीठ हे शिजलं की नाही कसं ओळखायचं तर त्याला अशी वेगळीच अशी चमक येते, चकाकी येते पिठाला आणि मस्त चकाकी आली की समजायचं. आणि त्याच्यावर असा साय आल्यावर येते, अशी पापडी आल्यासारखी, तर समजायचं की हे मिश्रण शिजलेलं आहे. आता चला आपण लगेच पळी पापड बनवून घेणार आहोत. तर चला इथं मी पॉलिथिनची बॅग म्हणजे कपडा आतरलेला आहे आणि तो सुती कपड्याने पुसून घेतलेला आहे. आणि त्याच्यावर काय करायचं, आपल्याला पळीमध्ये मिश्रण घ्यायचं आणि मस्त आपल्या आवडीनुसार लहान मोठ्या आकाराचे, आता तुम्हाला जसे पापड बनवायचे आहे तसे तुम्ही लहान मोठ्या आकाराचे पापड बनवू शकतात. पळीमध्ये मिश्रण घ्यायचं आणि अलगद थोडंसं मिश्रण हे पसरवायचं.
आणि हे पापड बनवताना आपल्याला जाड जाड जरी वाटले ना तरी सुद्धा हे नंतर वाळल्यानंतर एकदम पातळ कागदासारखे पापड होतात. आता हे बनवल्यानंतर जाड जाड वाटतात. आता इथं बघा माझे पूर्ण पळी पापड हे बनवून तयार झालेले आहेत. आता हे मी दोन दिवस उन्हामध्ये सुकवून घेणार आहे. एक दिवस फॅनच्या हवेला आणि एक दिवस उन्हामध्ये. आता इथं पाहू शकतात बघा इथं आपले पूर्ण पापड वाळून तयार झालेले आहेत आणि मी तुम्हाला हातामध्ये असे जवळून दाखवते, पण आपले सगळे पापड किती सुंदर असे झालेले आहेत. एकाही पापडाला असा तडा गेलेला नाही, कारण आपण मिश्रण हे अर्धा तास शिजवलेलं होतं. तुम्ही वीस ते बावीस मिनिट अर्धा तास हे मिश्रण शिजवून घ्या, म्हणजे पापड तुमचे अजिबात बिघडणार नाहीत. जर तुम्ही पहिल्यांदाच जरी तुम्ही हे तांदळाचे पळी पापड बनवायला घेतले ना तरी तुम्ही परफेक्ट बनवताल. ही मी तुम्हाला म्हणजे परफेक्ट पद्धत सांगितलेली आहे, तर तुम्ही त्याच पद्धतीने बनवून बघा. आता इकडे तेल तापाय ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की काय करायचं, तर आपलंही की नाही ओळखण्यासाठी थोडासा तुकडा टाकून बघायचा आधी पापडाचा, आणि तो तळला की समजायचं तेल तापलेलं आहे आणि नंतर आपल्याला हे पापड तळून घ्यायचे आहेत. आता बघा तेलामध्ये अगदी छोटे छोटे पापड मी बनवलेले आहेत आणि तेलामध्ये टाकला की तो असा जवळपास चार पाच पटीने फुलला जातो, असा फुलतो. तर पाहू शकता तेलात टाकला की अगदी कढई भरून हा पापड होतो आणि तोंडात टाकताच अगदी हा जिभेवर ठेवताच हा पापड विरघळला जातो. इतके हे पापड खुसखुशीत होतात. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा. आणि मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केले तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच साईडची बेल वाजवायला अजिबात विसरू नका. तर इथं आपले पळी पापड पूर्ण म्हणजे पापड तळून झालेले आहेत. तर पाहू शकतात एकदम असे खुसखुशीत पापड हे इथं झालेले आहेत आणि पाहू शकतात मी तुम्हाला जवळून पण दाखवते, एकदम असे पांढरे शुभ्र असे हे पापड झालेले आहेत आणि कमी तेलकट होतात, याच्यामध्ये तेल जास्त राहत नाही आणि कमी मेहनतीत कमी साहित्यामध्ये हे पापड बनवून आणि झटकीपट आणि कमी वेळात हे पापड बनवून तयार होतात. तर मी तुम्हाला हातावर एक घेऊन दाखवते, असं त्याचे तुकडे पण करून दाखवते. एकदम खुसखुशीत आणि छान लागतात, अगदी मुरकुल सारखे हे पापड लागतात. तुम्हाला सेम अशी मुरकुलची जशी चव असते की नाही तसेच हे तांदळाचे पापड लागतात. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी थोडी देखील जर आवडत असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. आणि जर तुम्ही Kirtis recipe चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करा. तर भेटूया तशाच एका छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.